दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी शिवारात अवैध गांजा विक्रीवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल पन्नास किलोहून अधिक वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार अवैध व्यवसायांविरोधात कारवाई सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती. दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळीपाडा परिसरात एक इसम गांजाची अवैधरित्या साठवणूक व विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात चंदर नामदेव भरसट या आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून पन्नास किलो एकशे तीस ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. या गांजाची किंमत दहा लाखाहून अधिक असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यात एन डी पी सी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून गांजा कोठून आणला आणि कोणाला विक्री होणार होता त्याचा तपास सुरू आहे. अवैध अंमली पदार्थाच्या विरोधात नाशिक ग्रामीण पोलिसांची मोहीम अधिक तीव्र झाली असून पुढील काळातही तशीच धडक कारवाई सुरू राहणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.